हर हर महादेव. कोकणातील माती आणि सण या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत माझ्या गावची ग्रामदेवता आदिमाया आदिशक्ती श्री कालिका मातेचा जत्रा उत्सव. आपण पाहताय हे कालिका मातेचं मंदिर आहे. ह्या मंदिर परिसर या ठिकाणी आपल्याला सुशोभित केलेला पाहावयास मिळत आहे तो जत्रेनिमित्त. ग्रामदेवतेच्या या मंदिरामध्ये कालिका मातेसोबतच भैरी जोगेश्वरी, श्री केदार, श्री झोलाई, श्री कालकी या देवतांची देखील मूर्ती या ठिकाणी आपण पाहू शकता. मंदिरामध्ये शिवलिंगाची देखील स्थापना करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मंदिराशेजारीच हनुमंताचं मंदिर आहे. आजचा दिवस हा जत्रेचा दिवस असल्याने सकाळी मानकऱ्यांच्या ठिक वाडीवरती लाट पाडण्याचा कार्यक्रम होता. तर त्यासाठी मानकरी तसेच गावातील सर्व गावकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आपण पाहू शकता. दृश्यात जे झाड दिसतंय या झाडाचीच लाट पाडण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी सर्वप्रथम त्या जे झाड पाडायचं आहे त्या झाडाची पूजा केली जाते. त्यानंतर सर्व गावकरी तसेच मानकरी मिळून त्या ठिकाणी पूजा करतात. हे या ठिकाणी आपण पाहू शकता. त्यासाठी सर्व गावकरी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्याला पाहावयास मिळत आहे. सर्वत्र आनंदमय असे वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. त्याचप्रमाणे या वर्षीचे मानकरी श्री राजेंद्र यशवंत उतेकर हे आहेत. त्यांच्या हस्ते सर्वप्रथम या वृक्षाची पूजा होताना आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर गावातील इतर मानकरी देखील या वृक्षाची पूजा करतात आपल्याला या ठिकाणी दिसून येतील. गेले अनेक वर्षापासून चालू असलेली ही परंपरा आजही आपल्याला या गावच्या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. त्याच पद्धतीने आजही लाट पाडण्याचा हा कार्यक्रम केला जातो. गावातील सुतार बंधूचा याच्यामध्ये महत्त्वाचा सहभाग असतो. या वर्षीची लाट ही गावातील जांभूळवाडी येथील उतेकर कुटुंबीय हे मानकरी असल्याने त्यांच्याकडे होती. सर्वप्रथम मानकरी, त्याच्यानंतर इतर वाडीतील मानकरी असे त्या झाडावरती लाट पाडण्याच्या कार कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. यासाठी सर्व गावकरी पहाटे लवकर या ठिकाणी जमा झालेले आपल्याला पाहावयास मिळत आहेत. वर्षी येणारा श्री कालिका मातेचा जत्रा उत्सवाची सुरुवात ही अशाच प्रकारे केली जाते. ज्या वाडीवरती मान असेल त्या वाडीवरती लाट पाडण्याचा कार्यक्रम असतो. त्यासाठी सर्व गावकरी या ठिकाणी जमा होतात आणि मोठ्या श्रद्धेने आणि एकजुटीने या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन हा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने पार पा पाडला जातो. आजही या ठिकाणी आपण पाहताय की सर्व गावकरी मोठ्या आनंदाने या ठिकाणी येत असताना आपल्याला पाहावयास मिळत आहेत. आलेल्या सर्व गावकऱ्यांचे मानकऱ्यांकडून यथोच्च असे स्वागत, त्याचप्रमाणे त्यांचा पाहुणचार देखील होत असतो. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व लोकांसाठी चहा व फराळाची व्यवस्था मानकऱ्यांकडून केलेली आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. त्यानंतर लाट पाडल्यानंतर ती ती लाट तासण्याचा कार्यक्रम सुतार बांधवांकडून केला जाताना आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर ती लाट वाडीमध्ये नेऊन वाडीमध्ये फिरून त्यानंतर मंदिर परिसरामध्ये आणलेली जाते. सायंकाळी आपण पाहू शकता या ठिकाणी पुन्हा एकदा गावातील तिन्ही मानकऱ्यांकडून लाटीचं पूजन होऊन त्यानंतर ती लाट खरखांब्यावरती चढवण्यासाठी सुरुवात होताना आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. त्या पूजेसाठी सर्व मानकरी तसेच सर्व गावकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आपणास पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी अशा प्रकारे खरखांब्यावरती लाट चढवली जाते. सर्व गावकरी एकजुटीने या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहावयास मिळत आहेत. कारण हे खूप कष्टाचं काम असतं, तरी देखील सर्वांच्या एकजुटीमुळे ते खूप हलकं होऊन जातं. पाल पाल चढविताना या ठिकाणी गावदेवीची पालखी देखील नाचवण्यासाठी बाहेर काढली जाते.
या ठिकाणी.
या ठिकाणी नाचवण्याचा आनंद घेताना आपण पाहू शकता की गावातील वयोवृद्ध लोक देखील आजही मोठ्या उत्साहामध्ये ही पालखी नाचवताना आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. गेली अनेक वर्ष या ठिकाणी अशी तरुणाई अशा प्रकारे हा उत्सव मोठ्या उत्साहात आनंदात साजरा करत असते. सर्वजण एकजूट असून भक्तिभावाने हा कार्यक्रम पार पडत असतात. या ठिकाणी आपण पाहत अस पाहत आहे की लाट चढवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता की सायंकाळनंतर गावदेवीचं मंदिर अशा प्रकारे रोषणाईनं सुशोभित केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. रात्री सर्व निमंत्रित गाव देवतांच्या पालख्या या ठिकाणी उपस्थित झालेल्या आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात. त्यानंतर रात्री छबिन्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहे. प्रत्येक मानानुसार प्रत्येक गावची पालखीला मंदिरातून बाहेर निघताना आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर खऱ्या अर्थाने छबिन्याला सुरुवात होते. मंदिरामधील सर्व पालख्या बाहेर निघाल्यानंतर हे खूपच पाहावयास मनमोहक आणि नयनरम्य असं दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत मिळत असतं. आणि हा कार्यक्रम पाहण्यासाठीच खूप दुरून लोक या ठिकाणी या यात्रेसाठी दरवर्षी मोठ्या संख्येने गर्दी करत असतात.
ग आई तुझ देऊल साजतै गुल्लाले डोंगरा, पालखीला नाचिन गुलाल उरवून सैताचे महिन्या. आई तुझ देऊल साजतै गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान, पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझ देऊल साजतै गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची भरलंय रूप तुझं डोल्यान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची भरलंय रूप तुझं डोल्यान. आयलो पायाशी आई तुझे घे मना पदरान ग, घे मना पदरान, पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
तुझा मानाचा मान घेऊन येतान भक्त या कारले डोंगराव, वार घुमे अंगान तुझे संगान उमर उरवतान देवलाव. तुझा मानाचा मान घेऊन येतान भक्त या कारले डोंगराव, वार घुमे अंगान गो तुझे संगान उमर उरवतान देवलाव. तुझे नावानी नाव डुलतई दर्यान सागरान ग, दर्यान सागरान. पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान. इच्छा हाय दरवर्षाची माये तुझ्या ग भेटीची, घेऊन पोरा बालाना ओटी भरतान नवसाची. हो इच्छा हाय दरवर्षाची माये तुझ्या ग भेटीची, घेऊन पोरा बालाना ओटी भरतान नवसाची. कारले डोंगराला नूर येतई जत्रचे दिसान ग, जत्रचे दिसान. पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान. आई तुझ देऊल साजतई गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान. पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझ देऊल साजतई गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान.
मित्रांनो, माझ्या ग्रामदेवतेचा जत्रा उत्सव आपल्याला आवडल्यास लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जत्रेला नक्की या.